आमदार नितेशजी राणे वाह! एकीकडे कामचुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांचं थेट निलंबन, तर दुसरीकडे चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा यथोचित सन्मान आपण केला. sindhudurgचे पालकमंत्री या नात्यानं आपण राबवलेली ही द्विसूत्री प्रशासनावर वचक ठेवणारी आहेच, पण त्याचबरोबर sindhudurgवासियांच्या सेवेसाठी जोमानं काम करण्यास प्रोत्साहन देणारी ठरते. बरं, अजून एक गोष्ट त्या कार्यक्रमात समोर आली, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून साकार झालेला कार्यक्रम, अर्थात त्या 100 दिवसांच्या कार्यकाळात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा हा सन्मान झाला, तो सुद्धा sindhudurgaतील गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसमोर. त्यामुळे आपसुकच विद्यार्थ्यांसमोर देखील भविष्यात आदर्शवत काम करण्याचं तंत्र केलं. म्हणूनच सुरुवातीला म्हणालो, नितेशजी वाह. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. sindhudurg जिल्ह्यातील विज्ञान, कला आणि वाणिज्य शाखेत शिक्षण घेतलेल्या इयत्ता 12वीच्या व इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत प्रथम 3 क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना आणि 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणा मोहिमेमध्ये कोकण विभागात सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या तालुकास्तरीय प्रशासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते नुकतंच गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांना देखील सत्कारात लॅपटॉप देण्यात आले. खरं तर कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुनावतानाचे नामदार नितेश राणे सर्वांनीच पाहिले, पण चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणारे नामदार नितेश राणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व sindhudurgवासियांनी अनुभवलेत. तुम्ही चांगलं काम करत असाल तर तुमच्या मागे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी नेहमी उभा आहे असं सांगताच उपस्थित अधिकाऱ्यांनी टाळ्यांचा गजर करत प्रतिसाद दिला.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी हा जो काही कार्यक्रम आपल्यासमोर आणला, मला खरंच मनापासून मला आवडला तो कार्यक्रम. म्हणून दुसऱ्या कोणी मंत्र्यांनी, पालकमंत्री त्यांच्या जिल्ह्यामध्ये राबवला का माहीत नाही, पण मला निश्चित पद्धतीने वाटलं की माझ्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या अधिकाऱ्यांना तिथले त्यांचं नाव आलं, कार्यालयाचं नाव आलं, मला त्यांच्या पाठीवर निश्चित पद्धतीने थाप मारायची आहे, त्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही चांगलं काम कराल तर आम्ही सगळेचे सगळे तुमच्या बरोबर आहोत, तुम्हाला ताकद देण्यासाठी बरोबर आहोत. हा संदेश आज तुम्ही सगळेजण परत घेऊन जा. आणि म्हणून आज जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जे काही काम केलेलं आहे, kankavli असो, अन्य जे विभाग जे काय मला दिसत आहेत, प्रशासनामध्ये आपण सगळेजण एक लक्षात घ्या. कधी कधी तुम्हा लोकांना आम्ही फार कडक वाटत असो की हा बाबा यांची फार कडकच वाटतो. आता आमच्या घरातच हेडमास्टर असल्यामुळे ते सगळे गुण आम्हीही घेतलेले आहेत, पण आम्हाला मेरिट आणि कामावर आम्ही कामाला महत्त्व देणारे लोक आहोत, चांगल्याला चांगलं म्हणणारे आम्ही लोक आहोत. तुम्ही चांगलं काम करत असाल तर तुमच्या मागे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी कोणासमोर पण उभा राहीन, हा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही मेहनत करा, जनतेचे सेवक म्हणून आपण आज इथे बसलेलो आहे, उभे आहोत. मी पालकमंत्री म्हणून, कलेक्टर म्हणून, पोलीस अधीक्षक म्हणून, तहसीलदार म्हणून, प्रांत म्हणून sindhudurgaची जनता त्यांची सेवा करण्यासाठी आपल्या त्या खुर्च्या आणि आपल्याला ती पदं दिलेली आहे. आणि प्रामाणिकपणे ते करणं, दिलेला वेळ आणि दिलेली जबाबदारी अगर आपण चोख पद्धतीने पार पाडली तर मी तुम्हाला बोलतो की इथे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येकाचा सत्कार करायला लागेल असं वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये तयार होईल.
sindhudurg जिल्हा विकासाकडे खौडदौड करतोय. साक्षरतेमध्ये राज्यातील पहिल्या 5 जिल्ह्यांमध्ये sindhudurg जिल्ह्याचा समावेश आहे. 10वी आणि 12वीच्या निकालात कोकण विभागात sindhudurg प्रथम क्रमांकावर आहे. प्रशासनातील अधिकारी देखील पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली sindhudurgच्या विकासासाठी कटिबद्ध होत आहेत. कामाच्या नावानं पाट्या टाकणारे अधिकारी कमी नाहीयेत. सर्वसामान्यांना एकाच कामासाठी प्रशासनाच्या कार्यालयाचे अक्षरशः उंबरठे झिजवावे लागत आहेत, ही वास्तविकता आहे. sindhudurgच्या विकासाच्या प्रक्रियेत गतिमान करायचं असेल तर प्रशासनाची साथ सुद्धा तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे एका बाजूला प्रशासनावर अंकुश ठेवणं क्रमप्राप्त आहे, तर दुसरीकडे त्यांनी केलेल्या चांगल्या प्रयत्नांचं कौतुक होणं देखील तितकंच महत्वाचं आहे. नामदार नितेश राणेंनी केलेलं हे कौतुक प्रशासनाला निश्चितच स्फूर्ती देणारं ठरेल, यात तीळ मात्र शंका नाहीये.
नामदार नितेश राणे प्रशासन चालवताना नव्हे पळवताना दिसत आहेत. विकास कामांबाबत सर्वसामान्य व्हॉट्सअप ग्रुपवर झालेल्या चर्चेची तात्काळ दखल घेऊन त्या सोडविणारा लोकप्रतिनिधी सिंधुदुर्गवासी अनुभवत आहेत. त्यामुळे या सर्व प्रशासनाचं नेतृत्व करणाऱ्या सिंधुदुर्गचे पालकमंत्री आणि देवगड kankavli vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या नामदार नितेश राणे यांच्या भव्य दिव्य अशा नागरी सत्काराचं देवगडमध्ये आयोजन करण्यात यावं अशी चर्चा सुद्धा सोशल मीडियावर सुरू झाली आहे. राजकीय पटलावर महाराष्ट्राच्या राजकारणात नामदार नितेश राणे नावाचं वादळ कायमच घोंगावत असतं, पण सिंधुदुर्गवासियांनी हाक दिल्यावर त्या हाकेला तात्काळ प्रतिसाद देण्याचं काम नामदार नितेश राणे करत असल्यानं सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारा नामदार अशी ओळख नामदार नितेश राणे यांची तयार झाली. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी प्रशासनाला 24 तास कामाला लावणारे नामदार नितेश राणे सिंधुदुर्गवासियांच्या गळ्यातील ताईत बनलेत. असंच काम याही पुढील काळात आपल्याकडून कायम होत राहण्यासाठी kokanshahi टीमकडून शुभेच्छा. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथंच स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.